गायिका mugdha vaishampayan आणि गायक prathamesh laghate हे सगळ्यात चर्चेत असलेलं कपल. मुग्धा प्रथमेश यांची सारेगमपमधली ओळख होती. तर नुकतंच त्यांनी डिसेंबर 2023मध्ये लग्न केलं. ते दोघे सुद्धा त्यांच्या अनेक गोष्टी सोशल मीडियावर शेअर करत असतात. त्यांच्या कोकणातल्या घरी आता shravan puja केल्याचं त्यांनी प्रेक्षकांसोबत शेअर केलंय. अनेकांनी कमेंट्स करत या जोडीचं कौतुक केलंय. आपले मराठमोळे सण साजरे करणं असो किंवा भजन सेवा, मुग्धा प्रथमेशच्या साधेपणाचं आणि त्यांच्या संस्कारांचं कायमच कौतुक होत असतं. प्रथमेशचं मोठं कुटुंब सांभाळत मुग्धा तिचे गाण्याचे कार्यक्रम सुद्धा करतेय. तुम्हाला प्रथमेश मुग्धा हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.